नमस्कार सर्वांना. कशी वाटती आपली जवसाची चटणी? मस्त आहे ना? तर आपली जवसाची चटणी जशी दिसायला मस्त वाटते त्याचप्रमाणे खायलासुद्धा अतिशय चविष्ट अशी जवसाची चटणी आहे. तर मी आसावरी खास करून तुमच्यासाठी घरगुती पद्धतीने बनवलेले प्रोडक्ट्स घेऊन आली आहे. तर माझ्या प्रोडक्ट्सबद्दल सांगायचं म्हटलं तर मी खास करून बनवते तो म्हणजे मराठवाडा स्पेशल काळा मसाला, त्यानंतर आपली जवसाची चटणी, सोलापूर स्पेशल शेंगदाणा चटणी आणि लाल मिरची पावडर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे जवसाची चटणी जी मी विकण्यासाठी बनवते ती कशा पद्धतीने बनवते. तर आपल्या जवस चटणीसाठी महत्त्वाचं काय आहे ते म्हणजे आपले जे जवस आहे ते आपण व्यवस्थित भाजले पाहिजे. ते म्हणतात ना की तोंड फुटूसपर्यंत जवस भाजले म्हणजे आपली जी चटणी आहे ती अतिशय चविष्ट अशी बनते. तर आम्ही जे प्रोडक्ट्स बनवतो विकण्यासाठी ते आम्ही फ्रेशच बनवतो. जशी आम्हाला ऑर्डर येते तसेच आम्ही हे प्रोडक्ट्स बनवतो. तर आम्हाला आली होती की 10 पॅकेट जवसाच्या चटणीची, त्याच्यासाठी आम्ही घेतलं लगेच जवस भाजण्यासाठी. तर सांगितल्याप्रमाणे जवस आपण तोंड फुटूसपर्यंत भाजून घेणार आहोत. तर चटणी म्हटलं की लसूण तर लागणारच. तर मग आपल्या चटणीसाठी खास करून जातो तो म्हणजे आपला लसूण. तर लसूणचं प्रमाण आपल्या चटणीमध्ये हे व्यवस्थित असणे ते देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपल्या चटणीची चव वाढवणारा पदार्थ तो म्हणजे हा लसूणच आहे. त्याच्यामुळे लसूण आपल्या चटणीमध्ये योग्य प्रमाणात घालणे हे ते देखील तितकेच महत्त्वाचे आहे. जवस तर आपले भाजून झालेले आहे, तर आम्ही ते जवस थंड करण्यासाठी ठेवतो. जोपर्यंत आपलं जवस थंड होतंय तोपर्यंत आमचा इकडे लसूणही सोलून होतो. तर आपली चटणीची तयारी झाल्यानंतर आपण ही चटणी आहे ती व्यवस्थित मिक्सरमध्ये काढून घेतो. तर मिक्सरमध्ये चटणी वाटताना मी त्याच्यामध्ये लसूण घालते, त्याच्यानंतर जी लाल मिरची पावडर आहे ती घालते आणि आपल्या चवीनुसार मीठही घालते. तर मिक्सरमध्ये वाटताना आपली जी चटणी आहे ती व्यवस्थित बारीक वाटणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आपली चटणी जर व्यवस्थित बारीक वाटलेली असेल तर आपल्या चटणीला चव अतिशय उत्तम येते. सर्व चटणी वाटून झाल्यानंतर एका घमिल्यामध्ये आम्ही ही चटणी घेतो आणि व्यवस्थित ही सर्व चटणी आहे ती मिक्स करून घेतो. तर आता चटणी तर आपली बनवून झालेली आहे. तर आपलं मेन काम काय ती म्हणजे पॅकेजिंग. तर अशा प्रकारे आम्ही चटणीची पॅकेजिंग करतो, त्यानंतर त्याच्यावर स्टिकर लावतो, त्याच्यानंतर त्याचे जे लेबल आहे ते देखील लावतो. तर कशी आहे चटणी आपली, आहे का नाही भारी? तर घ्या पटकन चपाती, भाकरी देखील चालेल. त्यावर आपण घेऊयात आपली जवसाची चटणी. तर त्यावर घालूयात आपण 2 चमचे तेल. तेलामुळे तर ही चटणी अतिशय चव देते. अशा प्रकारे तयार आहे आपली खाण्यासाठी आपली जवसाची चटणी. असेच होममेड प्रोडक्ट्स जर तुम्हाला तुमच्या घरासाठी हवे असतील तर मला लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा किंवा तुम्ही कॉल देखील मला करू शकता.